सगळं फुकट, सगळं फुकट. टोमॅटो, वरणा, वाटाणा, वांगी, ढबू, कारली सगळं फुकट, सगळं फुकट, सगळं दुकान फुकट.
आठवडी बाजार या विशेष भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बाप्पा तर सर्वांच्याच घरी आलेले आहेत. अगदी परिसर भक्तिमय होऊन गेलेलाच आहे. त्याचबरोबर आज गौराईही येते. नेमकं बाजारपेठेमध्ये या सणासुदीचा जल्लोष कसा आहे, भाजीपाला असेल, फळभाज्या असतील, फळं असतील, या सर्वांचेच दर काय आहेत आज आपण जाणून घेऊयात. चला तर मग.
हां, माझं नाव असलम मुल्ला आहे. मी जिव्हाळा कॉलनीतून आलेलो आहे. माझ्याकडे काकडी, गाजर, टॅमॅटो, मिरची, बिनीस, भेंडी आहे. काकडीचा दर चाळीस रुपये किलो आहे. टॅमॅटो चा गाजर साठ रुपये, शेवगा वीसला तीन, बिनीस वीसला पावशेर आहे, मिरची वीसला पावशेर, गवारी तीस रुपये आहे, वीस रुपये आहे आणि कणसाई पन्नासला चार.
सण आहे, गवर आलेली आहे, काकडीच्या दरात वाढ झाली आहे की
नाही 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 वाढ नाही, वाढ नाही, नेहमीपेक्षा दर आहे, तीच दर आहे, वाढ काय नाही आहे.
तेच दर?
काकडीची आवक जादा असल्यामुळं आहे तेच दर आहे.
उमा मच्छिंदर गोडके.
कुठून आला?
आम्ही दरेवाडीत.
काय काय आहे?
ही डोंगरातली भाजी गौरीसाठी आहे. ती मिक्स भाज्या, पाच भाज्या असतात. आता वीस रुपयाला एक वाटा दिलाय तो.
त्या मिक्स भाज्यांमध्ये काय काय असतंय?
पावसामुळे कमी. चवळी, भोपळी, शेपू, कुरडू, पातरी, सगळ्या पाच भाज्या मिक्स आहेत त्या. आंबाड्याची भाजी, वरण्याच्या शेंगा, हा गौरीच्यामुळे महाग झालेत जरा.
काय दर आहे?
ते जे दर ऐंशी रुपये किलो आहे. ते एक काळा घेवडा आहे, काळ्याब्याच्या शेंगा, त्या पण मिक्स लागतात, ते पण ऐंशी रुपये किलो. दोडका ऐंशीनं किलो आहे. मिक्स लागतात पाच भाज्या म्हणून ते जरा महाग झालेलं आहे.
हां, सरस्वती बर्गे.
कुठून आलाय?
हां,
काय काय घेऊन आलाय?
कोथिंबीर, लिंबू.
काय दर आहेत कोथिंबीरीचे?
वीस रुपये आहे, दहा रुपये आहे. लिंबू आता दहाला तीन आहेत.
कोथिंबीरीच्या दरात वाढ झाल्या का कमी झाल्या?
वाढ झाली आहे आता, सणामुळं वाढ झाल्या.
महेश लोहार. आता सध्या हां हेवी वाजते हे आता सध्या माझ्याकडे झेंडू, मिक्स फुले वगैरे आहेत. हे सर्व आम्ही शंभर रुपये पावशेर देतो. तरी पण हे दर जरा पावसामुळे वाढलेले असल्यामुळे सामान्य लोकांना जरा परवडत नाही.
गौरीसाठी जे काही लागणारं साहित्य असतं त्यामध्ये काय काय आहे आणि दर काय आहे?
गौरीसाठी हां, गौरीसाठी लागणारे साहित्य म्हणजे आता खण आहे, ओवसा आहे, गौरीची पावलं आहेत, वटी सामान आहे, पानं आहेत, चाफ्याची पानं आहेत, गौरी शंकर सगळं आहे.
दर काय काय आहेत त्याचे?
दर आता ते पानं म्हणले तर मिनिमम दहा रुपये, पंधरा रुपये, पाव पंचवीस असतात. ते आता पावसामुळे वीस पंचवीस रुपये झालेले आहेत.
त्यानंतर ते गौरीच्या वंशासाठी जे लोटकं वगैरे वापरलं जातं त्याचा दर काय?
हां, ते तीस रुपये आहे. तीस रुपये दोन्ही मिळून तीस रुपये पडते पाहिजे.
त्यानंतर ओटी जी दिली जाते त्यामध्ये
ओटी जाते. हे सर्व साहित्य आहे, हे सगळं स खण म्हणा, वटी म्हणा, हे सगळं शंभर रुपयेपर्यंत सगळं येतं अवेलेबल.
गवर असेल, शंकरोबा असेल यांचे दर काय आहे?
गौरी शंकरोबाचे दर पन्नास रुपये झालेले आहेत आता पावसामुळे. इतर वेळी मिळतात ते वीस तीस रुपयेपर्यंत मिळतात, आता शंभर रुपये आहे दोन्ही मिळून.
अ, नमस्कार, अ, मी मयूर दीपकराव खोत.
कुठून आलाय?
अ, वडणगे गाव वडणगे गावाहून आलो बाजार करण्यासाठी आज.
आजचा वाटतोय सण सणासुदीचे दिवस सुरू आहेत. बाजारपेठेमध्ये दरांमध्ये असेल किंवा एकूणच भाजीपाला असेल, सगळ्यांमध्ये काय बदल झाल्याचं आपल्याला जाणवतंय?
अ, आता सणामुळे की नाही फुलांचे दर वाढलेले आहेत, परत भाजींचे दर वाढलेले आहेत. आपली जे आज गौरई ग गौरीसाठी जी शेका भाजी केली जाते, म्हणजे मिक्स भाजी म्हणतात त्याला, त्याचे पण दर वाढलेले आहेत आज. अ, परत ती संक्रांती जी लागते गौरीसाठी त्याचे पण दर आज वाढलेले आहेत बऱ्यापैकी. म्हणजे आज एकूण एक सणाबद्दल एक वाढलेले आहे. त्यात पावसामुळं थोडे भाज्यांचे जरा दर वाढलेले आहेत. गलाटा हा हे फुलं नाही आहेत, त्यामुळे बाकीच्या फुलांचे दर वाढलेत. जे पन्नास रुपये पावशेर म्हणजे पाव किलो फुलं भेटायची ते आता शंभर डबल झालेले आहेत. त्यामुळे सगळेच दर जरा बऱ्यापैकी वाढलेले आहेत ह्यावेळेचे. एकूणच जरी महागाई असली तरी ह्याला काही नसतात, म्हणजे हौसेला मोल नसते, त्यानुसार एक नाही सगळेजण सण सणामध्ये गुंतलेले आहेत, मात्र आहेत बऱ्यापैकी सगळे चालू आहे.
अ, माझं नाव साद बागवान. मी इथं कोल्हापूरचा व्यापारी आहे.
कुठून आलाय? फळ फळं विकता सगळ्या प्रकार.
हां, फळे विकतो सगळ्या प्रकारचे.
काय दर आहेत सध्या फळांचे आणि आपल्याकडे कोणकोणत्या प्रकारची फळं आहेत?
आता सध्या भारतातली फळं तर डाळिंब, मोसंबी, सफरचंद, सीताफळं ही आपल्या भारतातली फळं आहेत. आणि बाकी लोकन लिची, द्राक्षे आणि परत आलूपुकार हे सगळे बाहेरचे आहेत. त्यामध्ये आफ्रिकोट येते. अशी बरीचशी फळं आहेत. एक पन्नास साठ फळांची आवक दररोज आहे कोल्हापूरला.
सध्या भारतीय फळांची आवक कशी आहे, त्यांची दर त्यांचे दर कसे आहेत?
सध्या भारतीय बाजारात डाळिंब दीडशे ते दोनशे रुपये किलो आहेत चांगल्या क्वालिटीचे, आणि सीताफळं शंभर ते दीडशे रुपये किलो आहेत, आणि मोसंबी सत्तर ते ऐंशी रुपये किलो आहेत, आणि आपलं सफरचंद इंडियन घेतला तर एकशे वीस ते दीडशे रुपये किलो आहे चांगल्या क्वालिटीचे.
बाहेरून जी फळं येतात त्या फळांचं दर काय आहे, आपल्या इथे कशा पद्धतीनं त्यांना मागणी असते?
आता सध्या तर बाहेरची फळं एकदम जास्त गोड असल्यामुळं सध्या मागणी त्यांनाच जास्त आहे. आता ते बाहेरचे सफरचंद देतात ते दो अडीचशे ते तीनशे रुपये किलो आहेत. ते खायला एकदम गोड पण आहेत आणि एकदम चांगले असतात, क्रंची आणि गोड लागतात, त्यामुळे त्याचा रेट जास्त आहे.
आणि बाकीची नवनवीन काही फळं जी की आरोग्याला लाभदायी असतात अशी कोणती फळं आहेत?
आता त्यामध्ये सुपरफूड म्हटलं तर आवाकाडो आहे, ह्याला सुपरफूड म्हणतात. याच्यामध्ये सर्व गुण आहेत, कॅन्सरपासून पण बचाव याच्यात ताकद आहे.
avocado. आणि काय दुसरं लिची आहे. लिची ती लहान बाळासाठी ते चांगली असते, त्यामध्ये झोपेला डोक्याला ते ते चांगले असते एकदम ती.
त्यानंतर तुमच्याकडे जी देशी केळी आहेत ती आपली भारतीय काय कुठली आहेत आणि त्यांचे दर काय आहेत?
हे केरळची लि केळं आहेत, वेलची केळं आहे ती. त्याचा दर आता बाजारात एकशे चाळीस रुपये किलो आहे.
एकशे चाळीस
किरकोळ बाजारात एकशे चाळीस रुपये किलो रेट आहे त्याचा.
डझन डझनामध्ये
ही केळं किलोवर असतात, कारण ते वजनाला हलके असतात. अर्धा किलो केळे घेतले तरी एक डझन होतात ती. मिनिमम सत्तर रुपयाला एक अर्धा ड एक डझन केळे येतात ती.
मागील दहा ते बारा दिवसापूर्वी जो पाऊस झाला कोल्हापूर जिल्ह्यात कोल्हापूर जिल्ह्यात व कोल्हापूरच्या आसपास, त्यामुळं प पालेभाज्यांचं अतोनात नुकसान झाल्यामुळे गौरीच्या बाजारला म्हणावा तसा पालेभाजीची आवक झाली नाही. त्यामुळं दर सगळे चढेच राहिले. फळभाज्या, पालेभाज्या वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये पाव किलो या रेंजमध्ये विकत आहेत. अपेक्षित आवक आहे पण दर चढेच आहेत.
कोणकोणत्या पालेभाज्या आहेत आणि त्यांचे
पालेभाज्या सर्व प्रकारच्या पालेभाज्या, शिपो आहे, पोकळा आहे, मेथी आहे, परत कांदापात आहे. वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये ह्या रेंजमध्ये पालेभाज्या आहेत. फळभाज्या सर्व प्रकारची फळभाज्या आहेत. वांगी आहेत, काळबी आहे, श्रावण घेवडा आहे, ब्याचा घेवडा आहे, चवळी आहे. पण सगळे पंचवीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये ह्या रेंजमध्येच फळभाज्या पण विकत आहेत.
तिरुपती ट्रेडर्स, सुभाष मुंदडा, गंगावेश किट.
किराणा मालाचे दर कसे आहेत सध्या?
किराणा मालाचे दर आता तेल चाललेलं आहे एकशे पन्नास रुपये किलो, हरभरा डाळ पंच्याऐंशी रुपये किलो, तूर डाळ एकशे दहा रुपये किलो, मूग डाळ एकशे दहा रुपये किलो, मसूर डाळ नव्वद रुपये किलो, उडीद डाळ एकशे वीस रुपये किलो, अख्खा मसूर नव्वद रुपये किलो, पांढरा वाटाणा सत्तर रुपये किलो, हिरवा वाटाणा एकशे तीस रुपये किलो, खोबरेल तेल तीनशे ऐंशी रुपये किलो, नंबर एकचं खोबरेल.
खोबर खोबरं
खोबरं चालू तीनशे वीस रुपये किलो, जिरं चालू आहे दोनशे ऐंशी रुपये किलो, तीळ चालू आहे एकशे पन्नास रुपये किलो, धने चालू आहे एकशे वीस रुपये किलो, मिरची पावडर अडीचशे रुपये, ज्वारी बेडगी तीनशे पन्नास रुपये किलो.
मसाले पदार्थांच्या दरात काही वाढ झाली आहे का?
नाही नाही, मसाले पदार्थ दर समतोल आहे, कमी आहे, कमी दर झालेले आहे मसाल्याचे.
नारळाचे दर गेली अनेक अ, दिवस झालं वाढीव आहेत, त्याच्याबद्दल आता काय सांगाल?
हो हो.
दर कमी झालेत, वाढच आहेत, स्थिर आहेत?
नाही नाही, दर स्थिर आहे आता. नारळ आणि खोबरं दर हे स्थिर आहे आता सध्या तरी. दोन महिने झाले महाग होते.
ड्रायफ्रुट्स बद्दल काय सांगाल?
ड्राय ड्रायफ्रूटबद्दल चढ उतार होत असते, पण आता दर स्थिर आहे.
पोहे, अ, रवा असेल, घरगुती जे सामान लागतं दैनंदिन, त्याच्या दरामध्ये काही बदल झाला?
प प नाही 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 काय बदल झाला नाही. पोहे पंचावन्न रुपये किलो आहे, रवा चौवेचाळीस रुपये किलो आहे. बाकी सगळं दर एकंदरीत स्थिर आहे.
नाव सांगा.
अंकुश हनुमंत गोसावी.
कुठून आलाय?
सांगरुळगाव.
काय काय आहे तुमच्याकडे गौरीसाठी?
आमच्याकडे हराळे आहे, आपले हे आहे, हे चाफ्याची पानं आहेत, आ आगाडा आहे, परत गौरी, शंकरोबा, हे सगळं असतं आहे आमच्याकडं.
दर काय आहेत सध्या?
हे दहा पानं आहेत, दहाला पाच पानं, आणि ते पेंडीवर असते, ते वीस रुपयाला, दहा रुपयाला असं पेंडी देतो आहे आम्ही.
बेबीजान इब्राहिम शिंदा बोलतोय. कांदा तीस रुपये, बटाटा चाळीस, कांदा लहान पंचवीस, लसूण चाळीस रुपये पावशेर, आलं तीस रुपये पावशेर.
दरात कुठल्या वाढ झाली आहे का?
नाही नाही झालेलं आहे, तसंच स्थिर आहे दर.
स्थिर आहे ना?
हो, काय कमी जास्त नाही आहे.
शांताबाई मिठारे.
कुठून आलाय?
कोग्यावनं.
काय काय आहे तुमच्याकडे?
नुसतं दही लोणी.
दही लोणी. दह्याचे दर काय आहेत?
वीस रुपये. आ वीस.
आणि अ, लोण्याचे?
हे ताक लोणी एकशे वीस.
ताक?
ताक दहा रुपये चेंबलं.
काय दर वाढ झाल्यात का आहे असे?
जरा वाढ झाला आहे आता.
दूध वाढले त्यामुळे दर वाढले.
दर वाढ.
नाव सांगा. कुठून आहे?
हा, उतरीच्या पेठेत ना.
काय काय आहे आणि दर काय?
फ्लावर पंधरा वीस आहे. फ्लावरचं पोत्याचा प- दर आहे तीनशे रुपये आहे आणि इथं पंधरा वीस चालू आहे.
कोबीज?
कोबी दहा रुपये, पंधरा रुपये.
दर वाढ झाली आहे, कमी झाले?
हाय, मे मिडियम आहे.
मीडियम. आवक चांगली आहे की कशी आहे?
हाय, चांगले आहे. पावसामुळे जरा इकडे वर खाली आहे.
मी तुषार. गौरी गणपती सणामुळे मार्केटमध्ये बऱ्यापैकी उलाढाल झालेली आहे. काही वस्तूंचा दर कमी झालेला आहे, काही वस्तूंचा दर हा अतिशय वाढलेला आहे. त्यात सांगायचं म्हणजे दोडका हा अतिशय वरच्या पातळी म्हणजे त्याचा दर भयानक वाढलेला आहे. वीस रुपये पावशेर म्हणजे जवळजवळ ऐंशी रुपये किलोनं दोडका हा घालायला लागतो आहे. त्याप्रमाणे वांगी वाढलेली आहेत. वरणा, दिडका ह्या ज्या गौरी सण सणासाठी ज्या वस्तू लागतात त्या वस्तूंचा दर भयानक वाढलेला आहेत. बाकी इतर गोष्टी म्हटला तर सध्या आता डबूला किंवा भेंडीला या गोष्टीला दर नाही. फ्लावरला, कोबीला ह्या गोष्टींना आता अजिबात दर नाही आहे. खरं बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, ज्या नेहमीच्या सणासाठी ज्या गोष्टी लागतात त्या गोष्टींचा दर प्रमाणापेक्षा जास्तच वाढलेले आहेत. त्यामुळे सामान्य लोकांना परवडणं जरा अवघड झालेलं आहे. तरी देखील सण म्हणून पावशेर का नाही, खरं लोक दहा बार दहाचं द्या, वीसचं द्या, असं काय ना काय ॲडजस्ट करून घेतात आणि सण आपला पूर्ण करायचा किंवा सण साजरा करायचा म्हणून थोडं थोडं घेऊन काही लोक सगळे मिळून बाबा एक बाबा वीस तीस रुपयाला सगळं मिळून अखंड द्या, एक पाच भाज्या ज्या लागतात त्या पाच भाज्या तीस रुपयाला सगळं घेतात. हे आता द्यायचं बी अवघड होतं आहे की केव्हा त्यांना घ्यायचं बी अवघड होतं आहे. खरं द्यावं हे लागतंयच. बऱ्यापैकी पावसामुळं किंवा माल जरा शॉर्ट असल्यामुळं बऱ्यापैकी दरात वाढ आहे. त्यामुळे मालाचा दर हा काही मालाचा दर जास्त आहे, काही मालाचा दर कमी आहे.
सणा म्हणजे असं आता आज गौरीचा बाजार आहे, त्यामुळे काल बाजार सगळा महाग होता. चवळी शेंगा दोनशे रुपये किलो होत्या, तर आज पण तोच दर आहे, आज दीडशे रुपये किलो दर आहे. आणि कसं आहे, सणाला भाज्या लागतात, चवळी, श्रावण घेवडा हे बाकी भाज्या सगळ्या लागतात. मग आता आज दर बऱ्यापैकी कमी आहेत. आज शेवट दिवस आहे, तर आज भाजी भाकरी करतात त्यामुळे आज दर कमी आहेत जरा. हे काळबी काल तीस होतं, आज वीस रुपये आहे. चवळी चाळीस होते, आज तीस रुपये पावशेर आहे. तीस पन्नास चाळीस पन्नास होते, आज तीस रुपये पावशेर आहे.
अब्दुल कुद्दूस इनामदार.
काय काय फळं आहेत?
डाळिंब आहे, सफरचंद आहे, संत्रा, पेरू, चिक्कू, मोसंबी, स फळं सगळी असतात.
काय दर आहे
फळांचं दर बघा, शंभर रुपयेपासून दोनशे दीडशे रुपये किलो आहे.
किलो? अ, आता सण आहे, अ, गौरी, अ, गणपतीला असेल पाच फळं ठेवली जातात, त्यांचे दर काय आहेत नेमके?
नेमकं त्यांचं दर कसं आहे, फळांची साईज बघून लहान असेल तर पन्नास घेतले जातात आणि मोठं असलं तर ऐंशी शंभर ही रेंज चालते आहे.
अ, आणि बाकीची म्हणजे फळांच्या ह्याच्यात म्हटलं तर फळांमध्ये काय वाढ झाली आहे का? केळी असतील यांचे दर काय आहेत सध्या?
केळीचं दर वीस रुपये डझनापासून साठ रुपये डझन आणि शंभर रुपये जवारी शंभर रुपये डझन आहेत.
जवारीची दर वाढ झाल्यात, कमी आहेत, कसे आहेत?
जवारीचे दर वाढ आहेत.
काय त्याची आवक कमी असल्यामुळे की काय?
आवक कमी आहे आणि परत मागणी जास्त असते.
मोहनाबाई खाडे, कंदलगावस.
कुठून आलाय? कोणती कोणती फुलं आहेत आणि दर कसे आहेत?
गवर पांढरी फुलं आहेत, झेंडू आहे. पांढऱ्याचा शंभर रुपयाला पावशेर,
अ, त्यांचा झेंडू
झेंडू सत्तर,
अ, ते गौरी
तुळस तुळस आहे ते दहा रुपये, दहा रुपये.
अ, काय दर आहे त्याचा? दहा रुपयाला. अ, सणामुळं काय दरात वाढ झाली आहे?
सणामुळेच की वाढ झाली.
दरामध्ये आपण हिरवाई पाहिली. फळभाज्यांचे दर मात्र कमी आहेत, परंतु पालेभाज्या मात्र आता वाढीव असल्याचं पाहायला मिळालं. फळांच्या बाबतीत विचार करायला गेलं तर फळांच्या साईजनुसार, आवकीनुसार त्यांच्या दरामध्ये वाढ आहे. त्याचबरोबर देशी केळींचा विचार करायला गेलं तर त्यांनी आता शंभरी गाठली आहे. इतर जे काही गौरीच्या वंशासाठी म्हणून सणासुदीला लागणाऱ्या जे काही भाजीपाला आहे, फळभाज्या आहेत, त्यांचे दर मात्र आता शंभरी गाठत असल्याचं चित्र पाहायला मिळालं. बाजार एकूणच फुललेला आहे. पावसाळ्याचा जोर कायमच असला तरी ग्राहकांमध्ये उत्साह पाहायला मिळतोय. TV NXT मराठीसाठी मी ऐश्वर्या पाटील सोबत वैभव चौगले.